नमस्कार मित्रांनो, आज तेवीस एप्रिल. आजही महाराष्ट्रात उन्हाच्या चटक्यासह राज्यात वादळी पावसाचा तडाखा सुरूच राहण्याची शक्यता आहे. आजही दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाचा तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तेवीस एप्रिल. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह हलका मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील काही भागातील तापमान जे आहे ते त्रेचाळीस अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यातील जे काही उच्चांकी तापमान होतं ते त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस वाशिमला यंदाच्या हंगामातील हे उच्चांकी तापमान नोंदलं गेलं. अकोलामध्ये त्रेचाळीस अंशावर तापमान बघायला मिळालं. विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात कमाल तापमान बेचाळीस अंश तर काही भागामध्ये बेचाळीस अंशाच्या पुढे बघायला मिळाले. आज काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. सकाळपासूनच पावसाचे वातावरण असलेला भाग चंद्रपूर, गडचिरोली आसपासचा परिसर, तसेच इकडं वर्ध्याचा काही परिसर, ताडोबा, उमरेड वगैरे, पांढरकवडा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी सकाळपासूनच पावसाचे वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सकाळी सकाळी आपल्याला हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. तर बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारपर्यंत नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत इतर भागामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह वादळी पाऊस ठिकठिकाणी होण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी वादळी पावसाची शक्यता. या व्यतिरिक्त मित्रांनो, अमरावती विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर राहील. त्यामध्ये अकोला तसेच आसपासचा भाग, अमरावती, अमरावतीचा आसपासचा परिसर ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, वाशिम या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखी काहीसं पूर्वेकडे बघायला मिळेल. त्यामुळे यवतमाळमध्ये सुद्धा रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. सर्वत्र पावसाची शक्यता नाही, ठिकठिकाणी पावसाची शक्यता. आज मित्रांनो ढगाळ वातावरण जे होतं ते नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरातील जी काही शक्यता आहे ती कमी होणार आहे. नाशिकच्या शहराच्या आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये फ्रेश वातावरण राहील. तुरळक भागामध्येच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. नगरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आज या परिसरातील पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. तसेच पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये मोकळं कोरडं आणि उष्ण वातावरण राहण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाण्यात उष्ण हवामान राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याचा अंदाज देखील नाकारता येणार नाही. आज संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील काही परिसरामध्ये पाऊस होऊ शकतो. त्यामध्ये मराठवाड्यालगतचा जो काही परिसर आहे, सिल्लोड, चिखली वगैरे एकदम कडेचा उत्तरी परिसर, त्यामध्ये पाचोऱ्याचा दक्षिण परिसर, या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत वारे सुटण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात आपण स्क्रीनवर बघू शकता श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागांमध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. त्यामुळे या परिसरामध्ये मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड आणि आसपासच्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वादळी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरी परिसर, जालन्याचा उत्तरी परिसर, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र हा जो मधला परिसर आहे, जालना, हिंगोली, परभणी वगैरे या परिसरामध्ये कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. ही होती मित्रांनो आत्ताची महत्त्वाची अपडेट. आज दुपारची बाराची अपडेट देखील आपण देणार आहोत. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर त्या अपडेटमध्ये अपडेट देण्यात येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.